आज कर्णिक नगर येथे सी एम योगी यांची जाहीर सभा झाली त्या सभेत भाजपचे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी असा आरोप आहे की नवी जिंदगीमध्ये पन्नास हजार बांगलादेशींनी घुसखोर केली त्यावर आपली काय प्रतिक्रिया मुळात त्या नगरसेवकाच्या डोक्यावर नगर परिणाम झालेला आहे त्याला पहिलं हे विचारा की तू ज्या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्या नादाला लागून तू भाजपमध्ये गेला ते तुझा नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस अमित शहा बांगलादेशमध्ये जाऊन त्या बांगलादेशियांचं हातपाय धरण्याचं काम ती करतात त्याच्यामुळं पहिलं तिथं काय झालं ही बघ म्हणावं तिथं कशाला पाय दाबण्याचं काम करते चपली सगळ्यात पाया पडण्याचं काम करते ती त्याचं पहिलं उत्तर दे मग इथं किती आली काय आले ती त्याचं मोप म करू आपण काँग्रेसने स्कीम आणलेली आहे एक लाख रुपये गरीब महिलांना देणार अशी पण देवेंद्र कोटे यांचा आरोप आहे की मुस्लिमांना चार चार बायका आहेत काँग्रेसचा सरळ सरळ हा मुस्लिमांना फायदा देण्यासाठी ही स्कीम राबवली आरोप मुळामध्ये देवेंद्र कोटे यांना जर जरा लाज आबरो शिल्लक राहिली असती तर ते असं बोललेच नसते भाजपच्या गोट्यामध्ये जाऊन त्यांना भाजपची नशा चढलेली आहे ज्या जेवे देवेंद्र कोट्या यांनी वर्षानुवर्ष इथल्या सोलापूर जिल्ह्यातल्या मुसलमान बांधवांनी मताचा राजकीय तुकडा टाकून त्या तुकड्यावर जगत आलेला राजकारण उभा केलेला त्या मसुमान बांधवाच्या मतावरती ही माणूस आता राजकारणामध्ये आहे राजकारणामध्ये जिवंत राहिला नाहीतर या देवेंद्र कोट्याला कुणी कचऱ्याच्या डब्यात देखील त्याला दिसला असताना अशा ठिकाणी घाणेच्या ठिकाणी ते पडलेला राहिला असता फक्त त्याचं राजकारण या सोलापूर जिल्ह्यातल्या मसुमान बांधवांच्या जीवावरती जिवंत राहिलं या या देवेंद्र कोट्याने विसरून जाऊ नये बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद